त्यामुळे आज आपण जेवणासाठी नदीचं पाणी घेणार आहोत. नाही, त्याला असं वेगवेगळं काय हे पाहिजे, मिक्सर पाहिजे, मिक्सरची भांडी वापरा, विकतचाही कुठला मसाला वापरायचा नाही. कारण कसं होते, एकदा जर आपण घाण केली तर बाहेरची जी लोक येणार, बाहेरची जी लोक बघून करणार, ते सुद्धा तसंच करणार.
होय, शिकतायत हळूहळू.
त्यामुळे आपण बाहेर हे बाबीला कधी मदत करू शकतो एवढं तर काही नाही येत.
येतंय.
बघा कसलं भारी झाले कोल्हापूर पद्धतीचं गावरान चिकन, एक नंबर, बिना मसाल्याचं वाटतंय तर का.
नमस्कार सर्वांना. 31 डिसेंबर जवळ आलाय, काहीतरी झणझणीत बेत झालाच पाहिजे. म्हणूनच तुम्हाला आज माझे मिस्टर नदीच्या काठावर झणझणीत गावरान चिकन बनवून दाखवणार आहेत. आता नदीच्या काठावर आम्ही आलो आहे. सगळ्यात पहिल्यांदा चुलीसाठी जागा स्वच्छ करून घेतली आणि चुलीसाठी ना घरातूनच येताना आम्ही विटा आणल्या होत्या, त्या व्यवस्थित मांडून घेतल्या.
आता आलोय आपण कासार नदीवरती. पंचगंगेतल्या ज्या 5 नद्या आहेत त्यातली कासारी ही एक मेन नदी आहे. तर आज आपण जेवणासाठी नदीचंच पाणी वापरणार आहे, कारण नदीच्या पाण्याला जी चव असते ना ती बाकी तुमच्या बोरला किंवा विकतचं जे पाणी घेतो त्या पाण्याला चव नसते. त्यामुळे जेवणासाठी तुम्ही एकदा नदीचं पाणी नक्की वापरा.
हां, इथे ना जेवणासाठी नदीचंच पाणी वापरतात. म्हणजे जेव्हा जास्त प्रमाणात जेवण असतं, तांबडा रस्सा वगैरे बनवणार असतात ना, तेव्हा हे नदीचंच पाणी वापरतात.
आणि कोल्हापुरात कसं रस्सा मंडळ वगैरे भरपूर आहेत. रस्सा मंडळ म्हणजे कसं पार्ट्या वगैरे भरपूर होतात, त्यासाठी नदीचंच पाणी वापरतात, कारण नदीच्या पाण्याची चव ना रश्श्याला खूप छान येते. त्यामुळे आज आपण जेवणासाठी नदीचं पाणी घेणार आहोत. तर बघा, याचं किटलीला एक कापड बांधले म्हणजे आपल्याला पाणी वगैरे घ्यायला ना नदीतून सोपं पडेल. आता नदीचं पाणी घेतले, आता आपण जेवणाला सुरुवात करूया. तुम्हाला वाटत असेल नदीचं पाणी खराब वगैरे आहे किंवा गढूळ वगैरे असेल तर तसं काही नाही, एकदम स्वच्छ असं पाणी आहे. म्हणजे पिण्यासाठी आम्ही नदीचं पाणी भरपूर वेळा वापरतो.
आपण चुलीवर जेवण बनवणार आहे ना, त्यामुळे चुलीचे कसे जाळण कसे भांडी काळी होतात, त्यामुळे आपण भांडी काळी होऊ नयेत, लगेच आपल्याला साफ व्हावीत म्हणून आता आपण माती लावून घ्यायची. जी लोक अशी बाहेर पार्ट्या करतात ना ते हे करतातच, भांडी धुवायचं ताप नाही हो.
<laughs>
आपला हा व्हिडिओ आहे ना हा 31 डिसेंबर स्पेशल आहे, म्हणजे जे बाहेर जाऊन पार्ट्या करणार आहेत किंवा ज्यांना बाहेर जाऊन पार्टी करायची आहे त्यांच्यासाठी परफेक्ट अशी आजची रेसिपी आहे.
होय, तुम्ही झटपट बनवून खाऊ शकता. ह्याला वाटण पण काहीच नाहीये.
लय याचे काय लढतर नाहीत, हे घ्या साहित्य ते घ्या साहित्य असं काय नाही.
होय.
दोन भांडी घ्यायची, जरा किरकोळ साहित्य ते घेतलं, संपला विषय.
हा, एकदम झटपट तयार होते आणि खायला इतकी चविष्ट लागते ना, भारीच.
सगळ्यात पहिला आपण आता कांदा चिरून घेऊया, कारण की ह्या रेसिपीला आपल्याला सगळ्यात जास्त आणि सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे कांदा जास्त लागणार आहे. कारण की आपण आता 0.75 किलो चिकन आहे ना, तर आपल्याला किमान 400 ग्राम तर कांदा पाहिजे. आपण ह्या दुसरं काही जास्त वापरणार नाही, आपण फक्त कांद्यात आणि किरकोळ मसाल्यातच हे चिकन बनवणार आहे.
हा, म्हणून कांदा जरा जास्त टाकायचा, म्हणजे ग्रेव्ही पण चांगली होते आणि चव पण चांगली लागते.
आणि गावरान म्हणजे एकदम असं रॉ पद्धतीने आहे, त्याला असं वेगवेगळं काय हे पाहिजे, मिक्सर पाहिजे, मिक्सरची भांडी वापरा, विकतचाही कुठला मसाला वापरायचा नाही, घरातली चटणी, हळद आणि हे कांदा ह्यावरच आपण चिकन बनवणार आहे.
हा, पण इतकं चविष्ट लागतं ना हे, घरात ह्या पद्धतीने नेहमी चिकन बनवतात, खूप भारी लागतं चवीला. तुम्ही नक्की ट्राय करा.
एकदम झटपट वेळेत आणि कमी साहित्यात तयार होणार आहे एकदम खतरनाक पद्धतीचे चिकन.
होय, भारी लागतं चवीला. आणि ह्यासोबत ना हे नारळाच्या दुधातलं चिकन पण बनवतात, ते तुम्हाला नक्की बनवून दाखवतील नेक्स्ट टाइम.
होय, पुढचा व्हिडिओ आपण तो बनवूया.
म्हणजे नारळाच्या दुधातलं चिकन भारी लागतं ते देखील.
बाहेर वगैरे जेवण बनवताना ना असं एखादी मोठी पिशवी किंवा कॅरीबॅग वगैरे घेऊन जायची. जो काय आपला कचरा होतोय तो सगळा एखाद्या पिशवीत किंवा कॅरीबॅगमध्ये भरायचा, कारण की इथं आपण बनवतोय, आपण निसर्गाच्या ह्याच्यात येतोय, तिथं काहीही कचरा करायचा नाही. एवढी एकच गोष्ट तुम्ही पाळा. पत्रावळ्या घ्यायच्या, पत्रावळ्या नेऊन तिथंच टाकायचं. आम्ही तसं नाही, आम्ही पण ताटं आणल्यात, एक 2-4 पत्रावळ्या घ्यायच्या सोबत, कारण की कसं आहे भरपूर वेळा पाणी कमी असतं, बाहेर कुठं जेवण बनवायला वगैरे पाण्याचा लई प्रॉब्लेम येतो. त्यामुळे तुम्ही पत्रावळ्या वगैरे वापरू शकताय, पण जेवढं तुम्ही साहित्य घेऊन जाताय तेवढं सगळं परत घेऊन यायचं.
होय.
म्हणजे जेवणाचं वेस्टेज सुद्धा बऱ्याच वेळा बाहेर टाकत नाही आम्ही, कारण कसं होतंय एकदा जर आपण घाण केली तर बाहेरची जी लोकं येणार, बाहेरची जी लोकं बघून करणार ते सुद्धा तसंच करणार.
होय.
त्यामुळे आपण बाहेर अजिबात घाण करायची नाही. कांदा सगळा सोलून झालाय. आपल्याला सगळा कांदा हा उभा आणि पातळ चिरून घ्यायचा आहे, जास्त पण जाड ठेवायचा नाही. कांदा आपण चिरून घेऊया आता. आधीच बघून ना मी पण असा कांदा फास्ट चिरायला बघायला लागलोय, पण आपल्याला काही प्रॅक्टिस नाही आहे जास्त, पण येते बऱ्यापैकी जरासं ठीकठाक येते.
शिकतायत, हा शिकतायत हळूहळू.
मी बाबीला कधी मदत करू शकतो एवढं तर काही नाही येत.
येतंय. <laughs>
हे बघा कांदा असा आपण सगळा चिरून घेतलाय. काय कांदा एका साईडला घेऊया आणि आता आपल्याला एक टॅमॅटो चिरून घ्यायचा आहे. टॅमॅटो पण उभा आणि पातळ चिरून घ्यायचा. आपल्याला 2 मिरच्या लागणार आहेत. मिरच्या सुद्धा आपण फक्त मधून कट करून घ्यायच्या आणि आपल्याला लिंबू सुद्धा थोडा लागणार आहे. आता आपण आल्ला आणि लसूण चेचून घेऊया. आपल्याला लसणाच्या 10 ते 15 पाकळ्या पाहिजेत आणि आल्लाचा एक एवढासा तुकडा.
असं चेचून टाकलेल्याची चवच भारी लागते. हा.
होय होय होय.
आलं आणि लसूण चेचून झाले, आता आपण मॅरिनेशन करून घेऊया.
आता आपल्याला हे चिकन आहे ना चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचंय. आज आम्ही 0.75 किलोचं चिकन बनवतोय.
मस्त असं 0.75 किलो गावरान चिकन.
होय.
बघा चिकन चांगलं असं स्वच्छ धुवून झाले. चिकन आपण धुवून घेतले. आता आपण याला मॅरिनेट करून घेऊया, म्हणजे मसाले वगैरे लावून घेऊया आणि डायरेक्ट आपण फोडणी टाकायची. सगळ्यात पहिलं टाकूया चटणी.
ही इथे ना आम्ही कोल्हापुरी चटणी वापरली आहे, म्हणजे कोल्हापुरी घरगुती लाल मसाला.
म्हणजे जेवढा आपल्याला तिखट हवा आहे तेवढी चटणी टाकायची. त्यानंतर आपण मीठ टाकायचं आहे. मीठ नंतर थोडीशी हळद. आता आपल्याला टाकायचं आहे आलं लसूण. त्यानंतर आपण जो कांदा चिरला आहे त्यातला अर्धा कांदा आपण आता ह्यात टाकायचा आहे. त्यानंतर अर्धा टोमॅटो टाकायचा आहे, म्हणजे आपण जेवढा चिरला आहे त्यातला अर्धा टोमॅटो, मिरच्या सगळ्या आणि लिंबू पिळायचा आहे. लिंबू थोडाच पिळायचा आहे. आता आपल्याला यात टाकायचं 1 चमचा तेल आणि आता आपण हे चांगलं सगळं मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर समजा तिखटचा वगैरे अंदाज नसेल की केवढं तिखट होणार आहे किंवा काय कसं, तर आपण थोडीशी चटणी टाकायची आता मॅरिनेशन करताना. पण थोडी चटणी आपण नंतर ज्यावेळी शिजेल त्यावेळी चव बघायची आणि थोडी आणि टाकायची. हे बघा, हे सगळं असं मॅरिनेशन करून झाले. आता आपण हे झाकून ठेवूया आणि चूल पेटवून घेऊया. आता आपण तेलात कांदा टाकायचा आहे आणि तो टोमॅटो. थोडासा कांदा आपल्याला नरम करून घ्यायचा आहे आणि लगेच ह्यात आपल्याला जे मॅरिनेशन केलेलं चिकन आहे ना ते टाकायचं आहे.
व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळं तेलात आहे ना हे चिकन वगैरे सगळं असं मिक्स होईल. मिक्स करून घेतला ना की आपल्याला याचा झाकण ठेवायचं आहे आणि थोडं पाणी सुटू द्यायचं. पॅक बंद असं झाकण ठेवायचं. आपल्याला जाळ आहे की नाही हा कमीच ठेवायचा आहे, कारण की आपल्याला चिकन आहे ना जास्त वेळ शिजवायचं आहे, त्यामुळे आपल्याला की नाही जाळ कमीच ठेवून शिजवायचं आहे. तुम्ही जर का समजा जाळ जर जास्त ठेवलात तर कांदा आणि चिकन की नाही करपणार, ते लवकर असं पातेलं गरम होतं ना त्यामुळे लगेच कांदा असा करपणार. त्यामुळे आपल्याला कमी जाळावरच जास्त वेळ आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचं आहे.
मी सगळ्याच्या चिकनची चव उतरायला पाहिजे.
हां, आणि कांदा हळूहळू तो शिजत जसं जाईल ना तसं चिकनच्या आणि त्या कांद्याची चव एक नंबर वाढत जाते. बघा कसलं पाणी सुटले, हे असं पाणी सुटायला पाहिजे. थोडंसं असं ढवळायचं, चिकन खालीवर करायचं आणि जाळ कमी करूनच आपल्याला हे सगळे शिजवून घ्यायचं आहे. जास्त जाळ ठेवायचं नाही, कारण की आता पाणी आहे ना हे थोडंसं अजून आटायला पाहिजे आणि कांदा आणि चिकन अजून थोडंसं शिजायला पाहिजे. आता पुन्हा झाकण ठेवूया. बघा कसलं भारी झाले कोल्हापूर पद्धतीचं गावरान चिकन, एक नंबर, बिना मसाल्याचं वाटतंय तर का. चपाती संग, भाता संग, भाकरी संग खतरनाक विषय आहे हो. कोल्हापूर भाषेत टॉपचा विषय. कसं झालंय, झालंय का नाही झणझणीत गावरान चिकन? कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त व्हिडिओ लोकांच्यापर्यंत पोहोचवा आणि ही 31 डिसेंबरची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा.